नमस्कार, मी स्वप्नील मांडवकर. आज आषाढी एकादशीनिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने एक भजन सादर करू इच्छितो. तुम्हाला भजन आवडल्यास हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहील. तर सुरू करतो. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने चिंब चिंब नाहू, चंद्रभागेच्या पाण्याने चिंब चिंब नाहू. विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊनी निसंग. नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन, भक्त जन येती. पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. चोखा मने नाम घेता, चोखा मने नाम घेता, भक्त होती दंग.
नाथा घरी नाचे नाथा घरी, नाथा घरी नाचे नाथा घरी, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. जय हरी विठ्ठल.